संभाजीनगर पोलीस आयुक्तालय या ठिकाणी यांची सेल स्थापना शहरामधले एनडी पी एस विक्री बटन असेल गांजा असतील सिरप असतील वेगवेगळ्या प्रकारचे चरस किंवा जे पण गुंगीकारक औषधं आहेत किंवा नशेचे पदार्थ आहेत त्यांची विक्री करणारे गुन्हेगार आहेत वाहतूक करणारे गुन्हेगार आहेत यांच्यावरती विशेष लक्ष ठेवून विशेष त्यांचे इन्फॉर्मेशन करण्यासाठी त्यांना पोलीस आयुक्तालयात इन्फॉर्मेशन फॉर्म भरून त्यांची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊन त्यांना सोडलेलं आहे अँटीनार्कोटिक सेल बाबत फक्त गुन्हेगारांवर कारवाई तर सातत्यानं केली जाईल त्याच्यासाठी एक विशेष नंबर पोलीस आयुक्त साहेबांनी जारी केलेला आहे पंच्याण्णव नु, दोनशे एक नव्वद एकशे नव्वद एकसष्ट नाईन एक एक फाईव्ह टू नाईन झिरो वन नाईन झिरो सिक्स वन या नंबरवर कुठलाही नागरिक एनडीपीएस पी एस संदर्भातली जी काही माहिती असेल कोणी अवैध विक्री करत असेल कुणी सप्लाय करत असेल कोणी लहान मुलांना त्याचं व्यसन लावत असेल कोणी सार्वजनिक ठिकाणी त्याचं टोळीनं ते सेवन करत असेल त्याचा नागरिकांना त्रास होत आहे अशा प्रकारचे कुठलीही तक्रार असेल तर त्या नंबरवरती आपण व्हॉट्सअप करू शकता कॉल करू शकता टेक्स्ट मेसेज करू शकता त्याच्यावरती येणारा नंबर किंवा कॉल किंवा त्या व्यक्तीचं नाव हे पूर्णपणे गोपनीय राहील तो क्रमांक अत्यंत लिमिटेड लोक हँडल करत आहेत आमच्या पोलीस खात्यामध्ये देखील त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज होणार याची विशेष काळजी पोलीस आयुक्त साहेब यांनी घेतलेली आहे आणि त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील येत आहे आतापर्यंत एनडीपीएस पथकाकडून तीन वेळा कारवाया झालेल्या आहेत यापुढे ही कारवाई चालू राहणार आहे त्याचबरोबर कारवाई सोबतच जे गुन्हेगार आहेत त्यांना काही कारणामुळे त्यांनी हे काम सुरू केलं होतं किंवा काही कारणामुळे असे गुन्हे केले होते काही रोजगार नसल्यामुळे केलं होतं अशा लोकांना देखील मदत करण्यासाठी वेगवेगळ्या एनजीओनी पुढाकार घेतलेला आहे पोलीस आयुक्त साहेबांना वेगवेगळ्या वे एनजीओ साहेबांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे काही असतील लोक की ज्यांना काही ट्रेनिंग घेऊन काही काम देता येते का वगैरे हो अशा रिकॉर्मेटिव्ह दृष्टिकोनातून देखील एन सी सी एल या ठिकाणी काम करत आहे आणि नागरिकतेला चांगला प्रतिसाद देत आहेत वेगवेगळी माहिती आम्हाला प्राप्त होत आहे आणि माध्यमांनी देखील याच्यामध्ये सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे की लहान मुलांना बऱ्याच ठिकाणी वापर केलं ला जातं लहान लहान मुलांनाही विक्री केली जाते किंवा लहान लहान मुलांकडून विक्री केली जाते तर हो त्याच्याबरोबर मध्ये एनडीपीएस कायद्यासोबतच जीविक करण्यात येईल शहरात कोणते परिसर आहे मॅडम असे डार्क स्पॉट बरेच आयडेंटीफाय झालेले आहेत मोकळ्या जागा ज्या असतात किंवा नाले जे असतात अशा ठिकाणी बरेचसे लोक बसतात ओपन ग्राउंड असतात तर त्या सगळ्या ठिकाणी हे सर्व पोलीस स्टेशन गुन्हे शाखा असं संयुक्त आणि सगळीकडून ही कारवाई आम्ही चालू ठेवणार आहोत आणि ज्याला कोणाला याच्या संदर्भात माहिती द्यायची असेल किंवा इतर प्रकारे या च्या कार्यात हे सामील व्हायचं असेल त्यांनी देखील एन सी संपर्क कालच्या वाळूच्या कारवाई विषयी काल एमआयडीसी वाळूस पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये अवैध गांजा विक्री करणाऱ्या पकडलेला आहे आणि मान्य पोलिस आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार कुठलाही गुन्ह्या दाखल होतो ना पूर्ण त्याची चेन जी आहे कुठून आणतो कोणाकोणाला देतो कशा प्रकारे विक्री करतो हे संपूर्ण चेन निष्पन्न करून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत त्यानुसार कालच्या गुन्ह्यामध्ये एकूण पाच लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि एमआयडीसी वाळूस पोलीस पुढील तपास करतो यामध्ये एक झिरो पोलिस आहे त्याचा काय रोल आहे त्याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये आरोपी आहे त्याच्याबाबत माहिती आम्हाला मिळालेली आहे की काही पोलिसांचा गैरवापर नावाचा जर त्याने केलेला असेल तर त्याच्याबाबत स्वतंत्र कारवाई करण्यात कारण अनेक अशा कारवाईसाठी किंवा पोलिस स्टेशन अंतर्गत झिरो पोलिसचा वापर होतो त्या संबंधित काय उत्तर सांगणार झिरो पोलिसांची कुठलीही संकल्पना काहीतरी मध्ये आणि असं जर पोलिसांचा गैरवापर कोणी पब्लिक मध्ये करत असेल तर त्याच्याबाबत स्वतंत्र कारवाई करण्यात एनडी रेकॉर्ड वरील गुन्हेगार आहे त्या सर्वांना आम्ही ठराव देशांसाठी या ठिकाणी बोलून जाऊ त्या सर्वांचे गुन्हेगारी वार्षिक गुन्हे आहे शहरातील गुन्हेगारी पाहता बरेचसे गुन्हेगार हे नशेच्या अंमलाखाली किंवा अंमली पदार्थाच्या सेवनाच्या नंतर करतात त्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी या, या सर्वांना समज देण्यात आलेली आहे आपल्या शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री प्रवीण पवार सर यांच्या आदेशानुसार आपल्या शहरामध्ये सेल सुद्धा सुरुवात झालेला आहे या या गीता मॅडम प्रमुख आहेत च्या अनुषंगाने विशेष कामगिरी करण्यासाठी हे पत्र तयार झालेलं आहे आणि जे आरोपी आहेत एनडीपीएस पी एस चे रेकॉर्डवरचे त्यांच्यावरती विशेष लक्ष आम्ही ठेवून आहोत इथून पुढे जर अशा लोकांनी विक्रीचे किंवा सेवनाचे किंवा च्या रिलेटेड केले तर त्याच्यामध्ये जे आम्ही विक्री करणारे आहेत फक्त तिथपर्यंत थांबणार नाही तर त्यांची विक्री करणारे जी मूळ पूर्ण चेन आहे जे पूर्ण सप्लायर आहे सुरुवातीचे तिथपर्यंत आमचा तपास होईल आणि सर्व ज्या सर्व याच्यामध्ये आरोपी होतील याची आम्ही निश्चितच हाकरमा करू आणि इथून पुढं शहर पोलीसच्या वतीनं कारवाई केली अशाच नागपूर मध्ये अशाच पद्धतीने हा फॉर्म्युला युज केला होता मात्र त्या ठिकाणी घटना कमी झालेल्या नाही आपल्या ठिकाणच्या घटना निश्चितच कमी होतील याचा आम्हाला विश्वास किती वर्षातल्या मागच्या दहा वर्षातील रेकॉर्ड हे जे गुन्हेगारी गंभीर गुन्हेगारी मधले का फक्त विक्री मधल्याच्या स्पेशल एनडीपीएस ची आरोप आहे त्याच्यावरती आता मागील दहा वर्षापासून आहे परंतु आता कारवाईवरती सातत्य राहणार आहे सर ह्याच्या निश्चितच आमचा नार्कोटिक सेलचा एक नंबर आहे विशेष नंबर सुद्धा आम्ही सर्वांना प्रवेश केलेला आहे कुठल्याही नागरिकाला किंवा कुणालाही त्याच्याविषयी काही माहिती असेल इन्फॉर्मेशन असेल तर त्या नंबरवरती मेसेज करू शकतात किंवा कॉल करून करू शकतात त्याच्यावर शंभर टक्के कारवाई नाही आता आपण नंबर दिला होता त्यानंतर आता प्रोत्साहन मिळालेलं आहे या कार्यक्रमाला तुमच्या परंतु हे सातत्य आता यांना पण तुम्ही सूचना दिलेल्या आहे गुन्हेगारी सोडून व्यवस्थित धंदे पाणी चालू करा परंतु यांनी पुन्हा जाऊन असे व्यवसाय करू नये सगळीकडे नोंद असते आपण कारवाई करणार का कडक शंभर टक्के कारवाई करणार जास्तीत जास्त कडक कारवाई करणार